सध्या सगळीकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना घेऊन एक चर्चा सुरू झाली आहे. योगी आदित्यनाथ यांना पदावरून दूर करण्याची योजना आखलेली होती, मग ही योजना गुंडाळण्यात आली असा खळबळजनक दावा करण्यात आलेला आहे. या दाव्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. पण हा दावा कोणी केला, यामागचं नेमकं कारण काय, हा दावा खरा की खोटा, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रश्मी खेडीकर आणि तुम्ही पाहतात NavaRashtra. म्हणायला गेलं तर यूपीमध्ये योगी आदित्यनाथ बीजेपी या पक्षाचे स्ट्रॉंग नेते आहेत. मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात भाजपाला मोठा धक्का बसला. गेल्या निवडणुकीत एकसष्ट जागा जिंकणाऱ्या भाजपाला यंदा मात्र तेहतीसच जागा मिळाल्या. सर्वाधिक जागा जिंकून समाजवादी या पक्षानं बाजी मारली आणि म्हणूनच उत्तर प्रदेशात भाजपाची कामगिरी खालावल्यानं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. त्या म्हणजे योगी आदित्यनाथ यांना मुख्यमंत्री पदावरून दूर करण्यात येणार असल्याच्या. आता या चर्चांना उधाण आलं असताना एका पुस्तकाच्या दाव्यातून पुन्हा एक खळबळ सुरू झाली. ती काय, तर ज्येष्ठ पत्रकार श्यामलाल यादव यांनी त्यांच्या At the Heart of Power the Chief Minister of Uttar Pradesh या पुस्तकात दावा केलाय की दोन हजार बावीस मध्ये उत्तर प्रदेशात विधानसभेची निवडणुका होणार होत्या. त्या निवडणुकापूर्वीच योगी आदित्यनाथ यांना हटवण्याची पूर्ण योजना आखण्यात आली होती, म्हणजेच पूर्ण तयारी झाली होती. मात्र नंतर पक्षांतर्गत सर्वे करण्यात आला की योगींना हटवले तर भाजपाला उत्तर प्रदेशात नुकसान होईल अशी जाणीव पक्षाला झाली असा उल्लेख श्यामलाल यादव यांनी लिहिलेल्या पुस्तकात आहे. योगींना का हटवण्यात येणार होतं, त्यामागं कारण काय होतं, याचं कारण पुस्तकात सांगितलेलं नाही. पण त्यावेळी उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य यांच्यासोबत त्यांचे मतभेद वाढत होते, याकडे लक्ष वेधण्यात आलंय. योगी आदित्यनाथ भाजपाचे मोठे नेते मानले जातात. सध्या जर आपण पाहिलं तर नागरिकांमध्ये पंतप्रधान मोदीनंतर कोणी पंतप्रधान बनेल तर योगी आदित्यनाथ यांचं नाव समोर येतं. पुस्तकात या गोष्टींचं कारण जरी सांगितलं नसलं तरी बीजेपी कडून असली कुठलीच चिन्हे सध्या तरी दिसत नाहीये. श्यामलाल यादव यांनी त्यांच्या पुस्तकात योगी आदित्यनाथ यांच्यावर केलेल्या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी NavaRashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.